नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊयात आजचे कांदा बाजार भाव आणि शेतकऱ्यांसाठी काय महत्त्वाची सूचना आहे ते माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर कांदा बाजारभाव सोलापूर येथील जाणून घेऊयात.
सदोतीस, सव्वा सदतीस, सव्वा सदोतीस. सर्व बोले शेतकरी, सव्वा सदोतीस, सर्व सव्वा सदोतीस.
तर शेतकरी मित्रांनो, आज बाजारभावामध्ये सोलापूर येथे वाढ दिसून येत आहे. तर कांदा गाडी दोनशे नव्वद एवढी आवक झाली होती. तर सातशे ते तीन हजारपर्यंत सरासरी भाव मिळाला आणि जास्तीत जास्त तीन हजार सातशे रुपयेपर्यंत सोलापूर येथे कांद्याला बाजारभाव मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊयात बेंगलोर येथील कांदा बाजारभाव. बेंगलोर येथे आज तीनशे पंचवीस गाड्या आवक आहे. पासष्ट हजार दोनशे बावन्न एवढ्या बॅगची आवक आहे. तर बिग बेस्ट चौतीसशे ते छत्तीसशे रुपये भाव निघाला आहे. तर बेस्ट तीन हजार ते चौतीसशे, मोकल साईजला सव्वीसशे ते तीन हजार आणि जोड कांद्याला एक हजार रुपये, गोलटा गुलटी सव्वीसशे ते बाराशे बाराशे रुपये, सो गोलट्याला सोळाशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आता जाणून घ्या सोलापूर कांदा उत्पादन बाजार समितीकडून आलेले आजची जाहीर सूचना काय आहे. श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर सर्व शेतकरी, आडते, व्यापारी, माथाडी कामगार व ट्रान्सपोर्ट सर्व घटकांना कळवण्यात येत आहे की सोमवार तीस बारा रोजी वेळांशानिमित्त मार्केट बंद राहणार आहे, याची नोंद घ्यावी. श्री सिद्धेश्वर टर्मिनल मार्केट यार्ड व्यापारी संघ. तर शेतकरी मित्रांनो, या माहितीसह धन्यवाद.